आमचं खरं सांगू का, आज महाराष्ट्राला सांगतो की आमचं नियोजन गोट बरोबर होतं. बऱ्याच जणांनी बैल नाकारली. फक्त आम्हाला तुम्हाला सांगतो, आम्हाला मोजकी जाता एवढे तेवढे आमच्या जवळ आली. आम्ही फक्त एक एक फोन केला, आम्हाला त्या चिक्यावाल्यांनी बैल दिला. त्यांचं सगळ्यात पहिलं महिना नाही का असं विचार विचार नाही केला.
स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये मित्रांनो. ज्या बैलाची चर्चा महाराष्ट्रभर नव्हे जगभर आहे त्या बैलाची मुलाखत घ्यायसाठी आलो मित्रांनो. आणि कोरेगावचं मैदान अतितटीचं रान म्हणजे एक प्रकारे बकासूरनं बऱ्यापैकी मला वाटतं इथं कधीच गुलाल सोडला नाही ह्या कोरेगावच्या मैदानावर. आणि गट काढला आणि सेमी सुद्धा काढला मित्रांनो. आणि जो पहिला बकासूर पळतो तसा बैल आज पळाला, आज रान उपासलं. एक प्रकारे ही रान म्हणजे बकासूरचं आवडतं रान असलं.
नाही, बैल आता आहे ना जवळजवळ महिना झाले बैल जी निकालात गाडी ओढायचा ना ओढतच नव्हता. त्याच्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटलं की बकासूर संपला, पण त्याने दाखवून दिलं मी संपणार नाही.
आता मला सांगा, जर बैल मामा तुम्हाला सांगतो हार आणि जीत आहे आणि बैलाला थोडं जर दुखापत झाली तर म्हणजे वाघ थांबला थोडा किंवा म्हणून शिकार करायची सोडून देऊ शकत नाही. त्याला माहित आहे पुढच्या रानाला आपल्याला पळायचं आहे आणि तो त्या रानाला पळतो. परंतु काय लोकांना वाटतं बैल पैरा करू का नको, ह्या पण गोष्टी होतात.
नाही, आता बैल काय आलं त्या दिवशी आपण मुळशीत एक नंबर केला. बऱ्याच जणांना म्हणजे सगळ्यांना त्याने उत्तर दिलं की बैल जो निकालात तर आमचा गाडी ओढायचा, एकटाच गाडी ओढून लावायचा. बैल तर आमचा जरा महिनाभर झाला ओढ म्हणजे तेवढा पायाच्या प्रॉब्लेममुळे ओढत नव्हता. <coughs> आणि मुळशीत त्या दिवशी आम्ही अजित बेगडे आमचे अध्यक्ष आहे संघटने त्यांच्या लक्षाबरोबर पळालो. तिथं बैलाला पायाला दुखापत झाली. तिथून दुसरा दिवस गेला. आमचे म्हणजे पहिल्यापासून आम्हाला जे सहकार्य करतात बैलगाडा क्षेत्रात एक जुना जाणता व्यक्ती जावेद भैया मुल्ला तांबे, त्यांचा फोन आला मामाला, मामा बैल भरून निघा म्हणले रात्रीच्या रात्री. मामा म्हणले कुठं, म्हणले आडक बेडकला जायचं म्हणले आपल्याला. मग मला भाऊचा फोन आला की भैयांचं असं असं झालं. नंतर मग 4 वाजता आपले गोटवाले आलते. सरजाई तिकडेच नीट झाला. गोटवाले आले, वैभव बैल भरा म्हणले तुम्ही आणि बैल जाऊ द्या म्हणले तिकडे. ठीक आहे बैल मग मी 5 वाजता बैल भरला. मी 11 वाजता बैल भैयांच्या इथं उतरवला. भैयाच्या तिथं उतरल्यानंतर मग सकाळी मी 4ला बैल भरला परत आणि आडक बेडकला भैयाच्या तिथून गेलो पुढं डॉक्टरच्या तिथं गेलो. म्हणजे एवढं <clears throat> म्हणजे एखादा म्हणजे माझ्या बैलाला जवळजवळ बाकीच्या डॉक्टरांनी 2-3 महिने सांगितले होते, पण त्या डॉक्टरनी मला फक्त 21 दिवस सांगितले होते. 21 दिवसाचे पण आतमध्ये डॉक्टरचा फोन आला की बैल आवताला झोपा म्हणले भैया गोट्यावाले. भैया गोट्यावाल्याच्या नंतर भैया म्हणले आवताला झोपा बैल म्हणला, मला डॉक्टरला व्हिडिओ पाठवायचे. डॉक्टर म्हणला उद्या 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 फेरा काढा.
मग आमच्या मुळशीतच मैदान होतं. मग डॉक्टर म्हणला बैल 3 फेऱ्या काढेन का? डोळे दाखवून म्हणला बैल तुम्ही झोपा म्हणला 3 फेऱ्याला. बैल झोपला, मी तिथं तिथं एक नंबर केला.
मला सांगा, जावेद भाई एवढा माणूस खरं सच्चा म्हणायला लागेल की ज्यांना ज्यांना चांगला सल्ला त्यांनी दिला.
जे असं ना त्यांच्यासाठी सगळे सारखे. आज हा बकासूर एक नंबरला आहे, मी बकासूरची बाजू नाही. बकासूरचं कुठं चुकत असेल तर डायरेक्ट आम्हाला तडकेफड बोलणारे पण आहेत. आणि कुठल्याही एखाद्या गरीब गाडा मालकाचा असू द्या, त्याचा बैल लंगत असेल, काय करत असेल किंवा कुठं काय नियोजन चुकत असेल, बाई यांचं व्यक्ती म्हणजे एवढा श्रद्धास्थान म्हणजे नाही का, म्हणजे काय म्हणतात, एवढं समजून सांगणं आणि एवढं हे असताना प्रत्येकाला सहकार्य करतात. आमच्यासाठी जवळजवळ बाई पायाचा प्रॉब्लेम आहे, आमच्यासाठी 750 किलोमीटर बाईंनी प्रवास केलाय.
त्यांनी म्हणजे चांगला सल्ला देणारा माणूस आहे बैलगाडी क्षेत्रात. आणि कसं होतं, कधी कोणासंग भांडण नाही, काय नाही.
नाही, कधीच नाही.
आणि मला वाटतंय त्या डॉक्टरचं पण एवढं हे आहे का नाही, आता माझा स्वतःचा बैल मोन्या भाईने बघितला की थांबलाला बैल आता ओढून लावतोय गाड्या. म्हणजे
डॉक्टरनी काय सांगितलं, डोळ्यात तर बघूनच सांगितलं डॉक्टरनी की 21 दिवस झाले बैल कमी आलाय. आणि आम्ही पण दिवस मोजले, मग एवढे मग एक नंबर डॉक्टर आजपर्यंत आपण असं बघितलंच नाही.
म्हणजे त्यांनी मला वाटतं ना पहिल्यांदा तिथं चोळाय पण चोळला का बैल तिथं?
चोळला नाही, डायरेक्ट आले, डोळ्यात बघितलं, असं असं झालंय भैयांचं आणि त्यांचं बोलणं आलं. आम्हाला काही सांगत नव्हते भैया. मग भैयांना सांगितलं होतं आम्ही तुमच्याने फक्त आमचा बैल आम्हाला आमच्या म्हणजे त्याच्या पाया उभा राहून द्या, आम्ही किती म्हणलं तरी त्याला आराम देईन. आम्हाला बैल लंगड्याला म्हणजे डायरेक्ट रडा यायचं, लंगडताना दिसला ना बैल नको नको वाटायचं, असं त्या बघूच नको असं वाटायचं. तिथं गेल्याच्या नंतर त्या डॉक्टरने आम्हाला म्हणजे स्वतःचा बैल असला की त्यांनी म्हणजे प्रत्येक बैल त्यांनी इथून गेलेले प्रत्येक बैल ते नीट झालेत.
वैयक्तिक माझा पण अनुभव आहे, मगाशी बघितलं असेल तुम्ही.
माई डॉक्टर नाव आहे त्यांचं, ज्यांच्याही बैलाला त्रास येत ना त्यांनी डायरेक्ट तिकडे जावं.
खूप छान बैल. मला वाटतं त्यांनी पहिल्यांदा तिथं गेल्यानंतर ट्रीटमेंट केल्यानंतर मला वाटते 2 दिवस नांगरा हाणायला लावला असेल.
हा.
आणि 2 दिवस नांगराला हाणल्यानंतर परत जेव्हा ज्यावेळेस फेरा काढा, आम्हाला पण फेरा काढा सांगितलं, आम्ही मैदानात काढला. मला वाटतं गाडी बांधून सुद्धा बैल दोन्ही हाताने कट करायला लागला तरी बैल हे होत नव्हता, एवढा बैल मोकळा झाला पूर्णपणे बैल.
त्यांनी एक शब्द दिलता आपल्याला डॉक्टरांनी, बैल जसा जवानीत नाही आता बैल म्हणजे जसा माय बरोबर पळायचा ठारबीर जिंकताना बैल निकालात गाडी वाढायची, 2 वेळा जास्तच बैल पळणार म्हणले ते. आज बैलांनी करून दाखवला.
बैल मोकळा करते, पूर्णपणे मोकळा झाला बैल. आता मला मामा मला सांगा, ज्यावेळेस बैल एक नंबर मध्ये असल्यानंतर सगळी लोक आपाप करतात, परंतु मला सांगा मध्ये बैल लागलेलं बैलाला की काय झालं नक्की बैलाला?
बैलाचं काय झालं, बैलाचं अचानक असं म्हणजे आपण नाही का आपला पाय कसा आचकतो तसं मुळ असतं बैलांच्या तिथं गुडघ्या ह्याच्यामध्ये ह्याच्यात खुब्यात तिथं थोडासा गॅप पडला होता मुळमध्ये, मूळ उतरलं होतं म्हणतात बैलाचं तिथं.
हम्म. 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 एक प्रकारे काड्या बिड्या टाकल्या होत्या, हा.
हा हा, पण आपल्या काड्या बिड्याने आपलं फक्त लेप लावला त्यांनी आणि नॉर्मल आहे म्हणले.
बर, आणि ज्यावेळेस हे झालं त्यावेळेस तुम्ही मला वाटतं मैदानावर काढायचं, अनेक लोकांना वाटलं असेल की बकासूर संपला तसं आता
नाही, बऱ्याच जणांना वाटलं की बऱ्याच जणांनी बैल नाकारली. फक्त आम्हाला तुम्हाला सांगतो, आम्हाला मोजकी जाता एवढे तेवढे आमच्या जवळ आली. आम्ही फक्त एक एक फोन केला, आम्हाला त्या चिक्यावाल्यांनी बैल दिला. त्यांचं सगळ्यात पहिलं म्हणजे नाही का असं विचार विचार नाही केला की बैल आता लंगडून म्हणजे लंगत होता, किती कवर झालाय काय नाही, डायरेक्ट बैल घेऊन आले मुळशीत ते आटील ड्रायव्हर आमचे अमर, परत ते शेट का कारुंडेचे आणि असे आहेत. पण ज्यांच्यावर आपण उपकार केलेत ना, म्हणजे आपण त्यांना अर्ध्या रात्री उठून बैल दिलेली आहेत, ती नाही जागली.
पण बकासूरचं पहिल्यापासून की गाडी बघून किंवा एक प्रकारे मैदान बघून म्हणजे जास्त एनर्जी वाया घालवत नाही. गटाला गाडी वाटली की कमी पडली, अनेक लोकांना वाटलं आता गटाला गाडी म्हणे बाई कमी पडली की.
गटाला सगळ्या लोकांना तसंच वाटलं, बाबा ही काय शिमीला जात्याला काय. मी लय जणांनी अंदाज बांधलेला, पण आम्हाला आमच्या बाईला विश्वास होता तो करून दाखवणार.
बर, मागाशी बोललो की म्हणजे जिथं गरज आहे तिथंच बाक्या ओढतो, बाक्या वड वड आज पण महाराष्ट्रात म्हणजे सगळे जी पब्लिक जमलेली ती बाक्या वड.
तिथंच आज आमच्या माझ्या मोठ्या भावाचा बड्डे आणि 2 वर्ष झालं बड्डे गिफ्ट त्याला भेटत नव्हतं बड्डेचं, पण आज त्यांनी खरा बैलाला आमच्या नाही का गोट्यात दूध पाजून हे सगळ्या गोष्टी जुन्या जुन्या मुलाखतीमध्ये सांगितलं, त्याला बड्डे गिफ्ट दिलं, त्यातच आमचा लय आनंद आहे. आणि त्याच्या प्रत्येक जे फॅन फॉलोविंग जे आम्हाला फोन करून म्हणायचे आम्ही आशीर्वाद, आम्ही म्हणजे नाही का एक काय म्हणते ते नवस काय असतो, नवस केलाय हा की बैल पाटक्याने यावं, बैल असं बरा व्हावं, नाही पडला तरी चालेल, म्हणजे असे पण फॅन फॅमिली बैल आज त्यांच्या मनावरती लय म्हणजे आज एवढं खुश असते ना ते, जे फोन करून आले, जे भेटायला आले, त्यांच्यासाठीच बैल पडला आपला आज.
नवस बोललो. आज बैलांना मला वाटतंय जे पहिलं होतं त्यापेक्षा मला वाटतं एक उडी जास्तच घेतली.
एक उडी जास्तच घेतली पहिल्यापेक्षा, म्हणजे जसा पहिला थारच्या मैदानाला बैल पळला ना माही बरोबर, तसंच स्पीड लावतोय आता. 2 मैदानं झालं, त्या दिवशी बी चिक्यावर तसाच बैल पळला.
मामा, बैल पहिल्यांदा म्हणजे ज्यावेळेस तिकडे नेला किंवा तुम्ही घरी पण ट्रीटमेंट केलं असेल भरपूर घरच्या म्हणजे घरच्या डॉक्टरकडे वगैरे.
नाही, घरी नाही, घरी काय केलं फक्त ज्या दिवशी बैलाच्या पायाला लागला आम्हाला वाटलं की थोडासा आचकला असेल, त्याच्यामुळे डॉक्टरला बोललो की डॉक्टर आमचे ते रेग्युलर बाकीच्या बैलांचे आमच्या गावातले डॉक्टर आहे, त्यांना बोलवलं, पण त्यांनी पण सांगितलं आम्हाला की हाय थोडाफार थोडा आराम द्यायला लागेल. ठीक आहे, त्यांच्याकडून नाही झालं काही, थोडंफार फरकच नाही पडला. दुसऱ्या दिवशी आम्हाला भैयाचा फोन आला आणि जे बी आज बैल आज मा पळतोय, आज सेमी काढला बैलांनी, सगळं क्रेडिट जावेद भाईला जात.
म्हणजे जावेद भाई माणूस मित्रांनो दोस्तीतल्या दुनियेतला राजा माणूस आहे एक प्रकारे.
आमच्यासाठी देव माणूस म्हणून आम्ही
थोडं त्या डॉक्टरचं म्हणजे जी बैल आहे का नाही पहिल्यापासून थोडाफार थोडाफार भरलेला असतो बैल, म्हणजे थोडं शेरा फुगलेला असते.
नाही मोकळा होऊन जातो बैल त्यांच्याकडे डायरेक्ट, मग त्यांना शिर आमचा बैल मग असा त्या डॉक्टरने असं म्हणजे नाही का पाडला, त्यानंतर पाडल्याच्या नंतर काय केलं असं उलटन पालटा बैल माहिती तिथं लय वेगळं, पण बैलाच्या शिराच मोकळा केला त्या डॉक्टरने.
काडा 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 सगळं माणसावून शिरा मोकळ्या.
हा कडकड वाजवत आपल्याला बोट वाजतात का तशी बैलांची मान वाजवते नुसती.
इकडं तिकडं म्हणजे बैल असा आजपर्यंत बैल चोळलेली बघितली मी स्वतः.
हा आमची जेवढी पोरं आलती ना सगळ्यांनी डोळे बंद केले डॉक्टरनी जेव्हा ट्रीटमेंट चालू केली तेव्हा, असे शिरा मोडत होते ना ते, सगळ्यांनी डोळे बंद केले, कुणाच बघत नव्हते ते.
ज्यावेळेस बैल म्हणजे एक प्रकारे माणसाहून ओळखत होता आमचा तर बैल, इतकं पण पूर्णपणे मोकळा केला बैल.
हा, तेव्हा मी चांगलं.
आता काय मामा, आता काय वाटत होतं तुम्हाला गट काढल्यानंतर वाटत होतं काय?
नाही, मी ह्या खांदी मला बैलावरती लय विश्वास आहे आणि मुरुमचा बैलावर जेव्हा तिची गाडी लागली चांगली तेव्हाच मी सांगितलं की गाडी लागणार आपली, कुणी बी असू दे मग.
डावी. हा.
आणि बैल आपला पहिल्यासारखा डावीने गाडी ओढूनच लावली.
गटाला बैलाला उजवीन झोपला का?
हा, गटाला पहिला फेरा जरा उजवीने गाठायला लागतो बैलाला, कारण आत्ताच गॅपने बैल बाहेर, जर असं गॅप नसताना मग बैल तिन्ही फेऱ्या डावीने बी पळतो.
मुरुमचा सुंदर मला वाटते डावीने पळला होता पहिल्यांदा, थोडं म्हणजे वाटत होतं.
उजवा खांदी हा. थोडंसं गाड्या तुटल्या आणि बैल एकदमच चढून आला आपला, तो बैल जरा गुंतून राहिला, त्याच्यामुळे लोकांनी अनेक तत्व लावले.
अंदाज लावलं होतं की
दोन तीन नंबरला म्हणजे डायरेक्ट तुम्ही.
आता म्हणजे मला वाटतं हिंदकेसरी ह्या मैदानाचं तुमचं बरोबर पुढे एक नंबरचं पण गोलाला इथं असं
दोन वेळा दोन हिंद केसरी आहेत आपले.
तुम्ही विचार केला असेल आज ह्या हिंदकेसरी अजून पण होईल काय, बाकी काय पण करू शकतो, पण आधी नियोजन लावलं दुसरं.
आमचं खरं सांगू का, आज महाराष्ट्राला सांगतो की आमचं नियोजन गोट बरोबर होतं, पण ठीक आहे, सरजाहून थोडा रिकवर नाहीये.
हम्म.
सरजा थोडासा त्यांच्या मालकांच्या म्हणण्याने आलं की बाक्या बरोबर नको, <coughs> कारण बाक्याचं थोडं स्पीड वाढलं का वाटतंय आणि सरजा थोडासा अजून पहिलं म्हणावं असं त्या ह्याच्यात नाहीये, थोडासा बैल लंगतोय अजून.
हम्म. हम्म.
मग त्यांनी 2-3 दिवसापूर्वी सांगितलं आम्हाला असं नाही तर आम्ही त्याच भरोशा होतो.
हम्म.
मग सगळ्यांचे 2-3 दिवस हे पहिरे 10-10 दिवस आधी झालते, मग आपल्याला राहिला बैल कुठला, त्याच्यामुळं मग आम्हाला हा बैल भेटला, आम्ही हा बैल घातला.
हम्म. बर. तर बघा मित्रांनो की संपूर्ण महाराष्ट्राला ज्या पहिली गोष्ट म्हणजे इथं एक नंबर व्हावा किंवा इथं गुलालात राहावं अशी सगळ्यांची अपेक्षा असते. 100% बक्या एक नंबर करावा असं देवाला प्रार्थना करतो आणि थांबवतो. धन्यवाद.